10th standard CBSE board आणि SSC बोर्डसाठी मराठी अक्षर भारतीचे एकच पुस्तक आहे. दोघांनाही सेम लेसन आहे, त्यामुळे ही व्हिडिओ CBSE board आणि SSC board दोन्ही बोर्डचे विद्यार्थी म्हणजे स्टुडंट्स पाहू शकतात. आत्ता आपण 10th standard Marathi अक्षर भारतीच्या टेक्स्टबुकमधील पहिले स्थूलवाचन मोठे होत असलेल्या मुलांनो हे पाहणार आहोत. बरेचसे स्टुडंट असे आहेत की ते स्थूलवाचनचा अभ्यासच करत नाहीत, कारण त्यांनी लेसनच ऐकलेला नसतो. बोर्ड क्वेश्चन पेपरमध्ये विभाग 3मध्ये स्थूलवाचन 6 मार्क्ससाठी येणार आहे. टेक्स्टबुकमधील सर्वात महत्त्वाचे स्थूलवाचन मोठे होत असलेल्या मुलांनो हे आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा. तुम्हाला मी खूप छान एक्सप्लेन करून सांगितलं आहे. मोठे होत असलेल्या मुलांनो स्थूलवाचन आत्ता आपण पाहत आहोत. याचे लेखक आहेत डॉक्टर अनिल काकोडकर. मोठे होत असलेल्या मुलांना उद्देशून काकोडकर यांनी हे पत्र लिहिलं आहे, म्हणजे लेटर लिहिलं आहे आणि बार्क या संस्थेतील त्यांनी त्यांचे दोन अनुभव आपल्यापुढे मांडले आहेत. त्या दोन अनुभवामधून तुमच्यासारख्या मोठ्या होत असलेल्या मुलांना खूप मार्गदर्शन मिळणार आहे आणि त्याचबरोबर तुमची भूमिका निश्चित करण्यासाठीची खूप मोठी तुम्हाला मदत होणार आहे. ते कोणते दोन अनुभव आपल्याला या लेखामध्ये सांगितले आहेत डॉक्टरांनी, ते आत्ता आपण पाहणार आहोत. मोठे होत असलेल्या मुलांनो, या पत्रातून मी तुम्हाला माझे बार्कमधील दोन अनुभव सांगणार आहे. आपल्याला लेखक सांगत आहेत की या लेटरमधून, या पत्रामधून ते बार्क या संस्थेमधील दोन अनुभव आपल्याला सांगणार आहेत. मला खात्री आहे माझे हे दोन अनुभव तुम्हाला अधिक अभ्यास करून तुमच्या भूमिका निश्चित करायला मदत करतील. डॉक्टर अनिल काकोडकर मुलांना उद्देशून सांगत आहेत की हे जे दोन अनुभव आलेले आहेत त्यांना, त्या दोन अनुभवावरून तुम्हाला तुमच्या भूमिका निश्चित करायला खूप मदत होणार आहे. तर मुलांनो, आधी मी माझे दोन अनुभव तुम्हाला सांगतो. हे दोनही अनुभव मी कॉलेज संपवून बार्कमध्ये ट्रेनिंग स्कूलला गेलो तेव्हाचे आहेत. हे दोन अनुभव आहेत ते बार्क संस्थेमध्ये त्यांना आले आहेत. बार्क नावाची एक संस्था आहे. प्रत्येक संस्थेला एक काहीतरी नाव असतं, तसं बार्क या संस्थेचं नाव आहे आणि या बार्क संस्थेमध्ये त्यांना हे दोन अनुभव आले आहेत. अरे हो, बार्क म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, सांगतो. लेखक आपल्याला सांगत आहे की बार्क म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. बार्क म्हणजे बऱ्याच जणांना माहीत नाही, तर मी तुम्हाला आता सांगतो. बार्क हे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर म्हणजे भाभा अणुसंशोधन केंद्र या नावाचे लघुरूप आहे. लघुरूप म्हणजे शॉर्ट फॉर्म आहे. भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर एवढं मोठं म्हणण्यापेक्षा किंवा भाभा अणुसंशोधन केंद्र असं मराठीतून एवढं मोठं म्हणण्यापेक्षा बार्क हे आपण शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणू शकतो. त्यामुळे हे बार्क आहे ते लघुरूप आहे, म्हणजे शॉर्ट फॉर्म आहे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरचा. बार्क असं का असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर भाभाचा बी, ॲटॉमिकचा ए, रिसर्चचा आर आणि सेंटरचा सी असा त्यांनी मिळून बार्क असा शब्द तयार केला आहे.
होमी भाभा यांनी भारतातील अणुसंशोधनाचा पाया घातला. जे होमी भाभा आहेत त्यांनी भारतामध्ये अणुसंशोधनाचा पाया घातलेला आहे, म्हणून त्यांचे नाव संस्थेला दिले आहे. तर बार्क ही संस्था आता प्रचंड मोठी आहे. बार्क नावाची संस्था आहे ती खूप मोठी ह्यूज संस्था झाली आहे. पण मी तिथे ट्रेनिंग स्कूलला गेलो तेव्हा ती संस्था सुरू होऊन जेमतेम 7 वर्ष झाली होती. म्हणजे तेव्हा संस्था अतिशय छोटी होती, कारण जेव्हा लेखक त्या संस्थेमध्ये गेले होते तेव्हा नुकतीच 7 इयर्स झाले होते त्या संस्थेला. आम्ही जवळपास 100 मुले मुली होतो. लेखक आणि 100 मुलं मुली असं साधारण त्या ट्रेनिंग स्कूलला सगळेजण मिळून होते. मी ट्रेनिंग स्कूलला असताना होमी भाभा 3-4 वेळा आले होते. आता लेखक त्यांची आठवण सांगत आहेत आपल्याला की जेव्हा लेखक त्या ट्रेनिंग स्कूलला असतात तेव्हा होमी भाभा हे स्वतः 3-4 वेळा त्या ट्रेनिंग स्कूलला आले होते. प्रचंड स्फूर्तिदायक व्यक्तिमत्व होतं ते. म्हणजे जे होमी भाभा होते ते खूप उत्साही, एनर्जेटिक अशी त्यांची पर्सनॅलिटी होती. एकदा आम्ही त्यांना विचारलं, आम्ही इतकं मुलं मुली आहोत पण सर्वांना पुरेल इतकं काम कुठे आहे इथे? लेखक म्हणतात की आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना एकदा विचारला प्रश्न की आम्ही सगळे एवढे जण 100 लोक आहोत आणि एवढ्या सगळ्यांना पुरेल एवढं काम आहे का इथे? ते म्हणाले, तुम्ही त्याची काळजी करू नका. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही त्याची काळजी का करता? तुम्ही सर्वजण संशोधन करत राहा, म्हणजे तुम्ही काम करत राहा. इथे एवढे पुरेल एवढे काम आहे का याची काळजी तुम्ही करू नका. त्यासाठी सरकारला किती खर्च येतो याचा आत्ता विचार करू नका. मात्र एक करा, तुम्ही सरकारला किती खर्च येतो याचा देखील विचार करू नका, पण एक मात्र करा, असं होमी भाभा सांगत आहे. तुम्ही स्वतःच काम निर्माण करा. म्हणजे तुम्ही काय करा, स्वतः काम निर्माण करा, तयार करा. आपण काम काय करायचं हे तुम्ही स्वतःच ठरवा. म्हणजे तुम्ही जे काही काम करणार आहे, तुम्ही ते कोणतं काम करणार आहे हे तुम्ही स्वतःच ठरवा. बॉसने सांगितलं तेवढंच काम करायचं आणि सांगितलं नसेल तर आपल्याला कामच नाही असं समजायचं, हे चूक आहे. ही प्रवृत्ती गेली पाहिजे. मग पहा, इथे त्यांनी खूप महत्त्वाचं वाक्य सांगितलं आहे की डॉक्टर होमी भाभा जे आहेत, हे होमी भाभा त्यांनी काय सांगितलं आहे वाक्य, की बॉसने जेवढं सांगितलं आहे काम तेवढंच करायचं आणि जर त्यांनी सांगितलं नाही, बॉसने आपल्याला कामच सांगितलं नाही तर कामच करायचं नाही असं समजायचं. हीच पहिली खूप मोठी चूक आहे आणि ही प्रवृत्ती गेली पाहिजे. भाबांनी सांगितलेला हा मुद्दा माझ्या मनावर कोरला गेला. म्हणजे होमी भाबांनी हा जो काही मुद्दा सांगितला, हे जे काही वाक्य ते होमी भाभा बोलले, हा जो मुद्दा आहे तो लेखकाच्या मनावर खूप कोरला जातो आणि ते आपल्याला सांगत आहे. आणि मुलांना स्वानुभवाने सांगतो, एकदा हे लक्षात आलं ना तर स्काय is the limit. बोट धरून चालवणं किंवा दिशा दाखवणं हे पहिल्या 8-10 वर्षापर्यंत ठीक आहे, आवश्यकही आहे, पण अंतिमतः स्वतःच स्वतःला सक्षम करता आलं पाहिजे, ऊर्जा मिळवता आली पाहिजे आणि स्वतःचे मार्ग शोधता आले पाहिजेत. यावर लेखक आपल्याला असं सांगतायत, अनुभवाने सांगतायत की त्यांच्या हे लक्षात आलं की स्वतःचं काम हे स्वतःच करायचं, स्वतःच निर्माण करायचं एखादं काम, बॉसने सांगेल तेवढंच काम करायचं नाही. हे एकदा आपल्या लक्षात आलं किंवा बोट धरून चालवणं, दिशा दाखवणं हे देखील आपल्या 8-10 वर्षापर्यंत, आपण 8-10, 8 इयर्स, 10 इयर्स, 9 इयर्सपर्यंत हे सगळं ठीक आहे की कोणीतरी आपल्याला बोट धरून चालवतंय, दिशा दाखवतंय आणि तेव्हा आपल्याला आवश्यकता पण असते. पण शेवटी अंतिमतः म्हणजे शेवटी स्वतःहून स्वतःला आपल्याला सक्षम करता आलं पाहिजे. म्हणजे एखाद्या कामासाठी स्वतःहून उभं राहता आलं पाहिजे, स्वतःत आपल्याला स्वतःची एनर्जी आपल्याला स्वतः मिळवता आली पाहिजे. त्याचप्रमाणे स्वतःचे मार्ग जे आहेत ते आपण स्वतः शोधले पाहिजेत. हे अनुभवाने त्यांनी पहिला अनुभव हा आपल्याला सांगितला आहे. आता दुसरा अनुभव काय सांगत आहेत लेखक ते पहा. ट्रेनिंग स्कूलमधील प्रशिक्षण संपवून मी बार्कमध्ये इंजिनियर म्हणून जॉईन झालो, तेव्हा तिथे मेटलायझिंग प्रक्रियेवर मला काम करायला सांगण्यात आलं. आता दुसरा एक्सपिरियन्स सांगताना लेखक आपल्याला सांगतायत की ट्रेनिंग स्कूलमधलं जे काही प्रशिक्षण आहे, ट्रेनिंग आहे, ते त्यांनी पूर्ण केलं, संपवलं आणि त्याच संस्थेमध्ये ते लेखक डॉक्टर अनिल काकोडकर आहेत, ते इंजिनियर म्हणून जॉईन होतात. आणि जॉईन झाल्यानंतर तिथं मेटलायझिंग प्रक्रियेवर त्यांना काम मिळतं. मेटलायझिंग प्रक्रिया याचा अर्थ एखाद्या वस्तूवर धातूचं म्हणजे मेटलचं कोटिंग करायचं, याला मेटलायझिंग प्रक्रिया म्हणतात. मेटलचं कोटिंग करायचं आणि त्यासाठी लागणारी सगळी यंत्रसामग्री म्हणजे मशिनरीसुद्धा त्या संस्थेमध्ये होती, पण कोणीही ती वापरली नव्हती. पण ती मशिनरी आजपर्यंत कोणीच वापरली नव्हती. त्यामुळे लेखक जे आहेत, मी म्हणालो मी यावर काम करतो. लेखक म्हणतात की मी याच्यावर काम करतो मेटलायझिंग प्रक्रियेवर, पण यासाठी मला एक वेल्डर आणि फोरमन यांची गरज आहे. लेखक तेव्हा काय करतायत, ते म्हणतात की मला एक वेल्डर आणि फोरमन असं मदतीसाठी 2 लोक मला द्या मदतीला. तेव्हा मला सांगण्यात आलं तुला आत्ता काहीच मदत मिळणार नाही. तेव्हा लेखकांना त्यांचे जे बॉस असतात किंवा वरिष्ठ अधिकारी असतात ते म्हणतात की हे बघ, तुला आत्ता काहीच मदत मिळणार नाही, म्हणजे तुला वेल्डरही मिळणार नाही आणि तुला फोरमनही मिळणार नाही, तुला हे सगळं स्वतःला स्वतःचं करावं लागेल, सगळी कामं जी आहेत त्यांची देखील कामं ही तुला तुझी करावी लागतील. वरिष्ठांची आज्ञा म्हणून मी सुरुवात केली. आता वरिष्ठ लोकं म्हणजे आपल्यापेक्षा वरचे लोकं जे आहेत, बॉस लोकं आहेत, त्यांनी सांगितल्यामुळे लेखकांनी कामाला सुरुवात केली आणि बरीच धडपड करून ते काम पूर्ण केलं. सगळं काम हे त्यांनाच करायचं होतं, वेल्डरचं, फोरमनचं, स्वतःचं. त्यामुळे खूप धडपड करावी लागली कामाची, पण ती धडपड करून त्यांनी ते काम सगळं पूर्ण केलं. मग त्यांनी त्या कार्यक्रमाची व्याप्ती वाढवली. व्याप्ती वाढवली म्हणजे ते जे काही काम होतं ते काम त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात वाढवलं. हे करूया ते करूया असं बरंच काही म्हणाले. म्हणजे संस्थेने ते काम वाढवलं आणि शिवाय संस्था काय करायला लागली, आता म्हणायला लागली की आता आपण हे करूया ते करूया, म्हणजे मेटलायझिंग प्रक्रियेचंच अजून काम आपण हे करू ते करू असं म्हणायला लागली. आणि मग विचारलं, मग लेखक जे आहेत डॉक्टर अनिल काकोडकर त्यांना त्यांनी विचारलं की आता सांग तुला काय पाहिजे, तुला वेल्डर मिळेल, फोरमन मिळेल, आणखी जे जे हवं असेल ते सगळं मिळेल. यावर मी म्हणालो आता मला काहीच नको, मी स्वतः सर्व करेन. सगळं काम लेखकांनी पूर्ण केल्यानंतर संस्था त्यांना म्हणतीये की तुला आता वेल्डर फोरमन सगळं मिळेल किंवा तुला अजून काही मदत हवी असेल तर मिळेल. पण लेखक आता त्यांना सांगत आहे की नको, मी आता सगळं स्वतः करीन. तेव्हा ते म्हणाले काम सुरू करण्याआधीच लोक काय काय मागण्या करतात आणि या वृत्तीमुळेच आत्तापर्यंत ते काम झालेलं नव्हतं. मग त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, बॉस लोक आहेत, जे लेखकाच्या वरचे लोक आहेत, ते म्हणतात की बरीचशी लोक काम सुरू करण्याच्या आधीच खूप मागण्या करतात, हे हवं ते हवं, आणि या वृत्तीमुळेच काय होतं, आतापर्यंत ते काम झालेलं नव्हतं आणि त्यामुळं आम्ही तुला वेल्डर आणि फोरमन द्यायला नाही म्हणालो होतो. म्हणजे काम करायच्या अगोदरच जर तुम्ही मागणी केली एखाद्या कामाची तर ते वरचे जे वरिष्ठ अधिकारी असतात किंवा बॉस लोक असतात ते तुम्हाला सुरुवातीला नाही म्हणतात. मात्र आता तुझ्या हाताखाली पाहिजे तेवढे लोक घे, आता ते तुझं ऐकतील, कारण त्यांनी पाहिलंय तू हे करू शकतोस आणि आता हेही लक्षात घे की एकटा माणूस जास्त काम करू शकत नाही. आता जे कंपनीतले जे बार्क संस्थेतले लोक असतात ते म्हणतात की हे बघ, आता त्यांच्या लक्षात आले की तू सगळं काम स्वतःचं स्वतः करू शकतोस, आता ते तुझं हवं ते ऐकतील, तुला जे पाहिजे लोक हाताखाली हवी असतील किंवा अजून काही हवं असेल तर ते सगळं तुला पुरवतील, तुला देतील, कारण त्यांनी स्वतः पाहिलं आहे की तू स्वतःचं काम स्वतः हे सगळं करू शकतो आणि तुझ्या हेही लक्षात आलं असेल की एकटा माणूस जास्त काम करू शकत नाही. थोडक्यात काय तर तुम्ही करू शकता हे आधी दाखवा. थोडक्यात काय तर तुम्ही काम काय करू शकता, तुम्ही काय करू शकता हे आधी दाखवा. हा पहा दुसरा अनुभव लेखकांनी या ठिकाणी आपल्याला सांगितला आहे. तुम्ही करू शकता हे आधी दाखवा, मग इतरांना काम सांगा. आपल्याला येत नसताना दुसऱ्यांना काम सांगणं योग्य नाही. हा धडा दुसऱ्या अनुभवातून मी शिकलो. हा दुसरा अनुभव लेखकांनी आपल्याला सांगितला आहे. तर मुलांनो, जवळपास 50 वर्षापूर्वीचे हे दोन अनुभव मला आजही खूप महत्त्वाचे वाटतात. लेखक आपल्याला सांगतायत की 50 वर्षापूर्वी हे दोन अनुभव मला आले होते, पण मुलं मोठी होताना, तुमच्यासारखी जी मुलं आहेत ती मोठी होत असताना हे जे दोन अनुभव आहेत, एक्सपिरियन्स आहेत मला आलेले, ते मला खूप महत्त्वाचे वाटतात. यातील आशय तुम्ही आत्ताच नीट समजून घेतला तर मोठ्या होण्याच्या प्रक्रियेत तुम्हाला त्याचा फायदाच होईल याची मला खात्री आहे.
लेखक आपल्याला असं सांगत आहे की यातील आशय, आशय म्हणजे अर्थ, याचा या जे दोन अनुभव आहेत याचा आशय तुम्ही समजून घेतला म्हणजे अर्थ तुम्ही जर समजून घेतला व्यवस्थित तर तुम्हाला मोठे होण्याच्या प्रक्रियेत त्याचा खूप फायदा होणार आहे. भविष्यकाळामध्ये मोठं होत असताना तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे अशी लेखकांना या दोन अनुभवांविषयीची खात्री आहे. मराठी टेक्स्टबुक 10th स्टँडर्डमधला हा अतिशय महत्त्वाचं स्थूलवाचन आहे, कारण बोर्ड एक्झामला बार्क, होमी भाभा रिसर्च सेंटर याविषयीच्या टीप लिहा येतात आणि मुलं ह्या टिपा लिहिणं किंवा काय 6 मार्कांचं लिहित नाहीत, स्थूलवाचनचा अभ्यास करत नाही. पण हे स्थूलवाचन अतिशय सोपं आहे. माझ्या चॅनलवरती तुम्हाला मराठीच्या सगळ्या व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत, त्याचप्रमाणे सगळे क्वेश्चन पेपर आहेत आणि बऱ्याचशा व्हिडिओ मी टाकत राहणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.